अतिवृष्टीने यवतमाळ जिल्ह्यात शेती, घरे, पिकांचे नुकसान झाले. एकही नुकसानग्रस्त नागरिक मदतीपासून वंचित राहता कामा नये, असे स्पष्ट आदेश मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी आज येथे दिले. यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे आयोजित बैठकीत यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरस्थितीचा आढावा पालकमंत्री श्री राठोड यांनी घेतला. यावेळी त्यांनी बाधित शेतकरी व नागरिकांना तात्काळ मदत मिळावी तसेच पंचनाम्यांची प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी असे स्पष्ट निर्देश प्रशासनाला दिले. तसेच या आपत्कालीन परिस्थितीत एकही पात्र नागरिक मदतीपासून वंचित राहू नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी. जिल्ह्यातील बहुतेक महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून अनेक ठिकाणी शेती, घरे व जनावरांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. विशेषतः नाल्यांच्या शेजारील शेतांमध्ये पाणी साचल्याने मोठे नुकसान झाले आहे. अशा सर्व नुकसानीचे पंचनामे अचूक व संपूर्णपणे व्हावेत अशा सूचनाही देण्यात आल्या. पंचनाम्याची प्रक्रिया करताना एकही नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिक वगळता जाणार नाही याची दक्षता घेण्याचे आदेशही देण्यात आले. काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाल्याच्या तक्रारी असून अशा ठिकाणी तातडीने वीज पुरवठा सुरळीत करण्याचे निर्देश देण्यात आले. पूर परिस्थितीमुळे काही भागात पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित होण्याची शक्यता लक्षात घेता पाण्यात ब्लिचिंग पावडर टाकावे असे निर्देशही देण्यात आले आहे. पंचनामे केवळ खाजगी मालमत्तापुरते मर्यादित न ठेवता शासकीय मालमत्तेचे जसे की रस्ते, वीज खांब, पाणी योजना, शासकीय इमारती यांचे देखील सर्वेक्षण करून अहवाल शासन सादर करण्याची सूचना पालकमंत्र्यांनी केली आहे. या बैठकीत जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी, जिल्हा कृषी अधीक्षक संतोष डांबरे, उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे, विजय सूर्यवंशी तसेच तहसीलदार योगेश देशमुख, पुरुषोत्तम भुसारी, रवी काळे, सर्व तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.